नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी अतुल वानखडे, अन्नदाता शेतकरी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलवर परत एकदा आपण सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधील हरभऱ्याचे आज काय दर आहे त्यासंबंधीची माहिती बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बांधवांनो, आपण जर चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाजूलाच घंटीच्या आकारात चिन्ह आहे, त्याला प्रेस करा. त्यामध्ये ऑल असं लिहिलेलं मिळेल, त्याला ओके करा. त्यामुळे काय होईल की आमचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत अगदी वेळेवर पोहोचत राहील. चला तर मग शेतकरी बांधवांनो, आपण बघूया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीमधील हरभऱ्याचे आज काय दर आहे त्यासंबंधीची माहिती. सर्वप्रथम हिंगोली, किमान दर चार हजार पाचशे, कमाल दर चार हजार आठशे, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास. कारंजा किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर चार हजार सातशे, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास. नांदुरा किमान दर चार हजार शंभर, कमाल दर चार हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे. भोकर किमान दर तीन हजार तीनशे पन्नास, कमाल दर चार हजार पाचशे पन्नास, तर सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास. चिखली किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. वाशिम किमान दर तीन हजार नऊशे, कमाल दर चार हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे. मलकापूर किमान दर तीन हजार नऊशे, कमाल दर चार हजार आठशे, तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे. दर्यापूर किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार सातशे, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. औरंगाबाद किमान दर चार हजार पाचशे, कमाल दर चार हजार सातशे, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. सोलापूर किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे. धुळे किमान दर तीन हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पन्नास, तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे. धरणगाव किमान दर चार हजार तीनशे पन्नास, कमाल दर पाच हजार रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. लातूर किमान दर चार हजार सहाशे पन्नास, कमाल दर चार हजार आठशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे. तेल्हारा किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार सहाशे, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. निलंगा किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार सातशे, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. औरत शहाजनी किमान दर चार हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे. अकोला किमान दर चार हजार दोनशे, कमाल दर चार हजार आठशे, तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे. नागपूर किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर चार हजार सातशे, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. परतूर किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे. आर्णी किमान दर चार हजार चारशे, कमाल दर चार हजार सहाशे पन्नास, तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे. दुधनी किमान दर चार हजार तीनशे, कमाल दर चार हजार पाचशे, तर सर्वसाधारण दर चार हजार चारशे. तर शेतकरी बांधवांनो, आपणास हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा. आपल्या काही सूचना असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि आपण पाहत राहा अन्नदाता शेतकरी मित्र हे आपले यूट्यूब चॅनल. नमस्कार.